नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत आणि कोणत्या नियमांचं संयमांचं पालन करायचं आहे हे पाहणार आहोत. कारण या दिवशी लक्ष्मीची जी कोणी व्यक्ती भक्तिभावे मनोभावे पूजा करते त्याच्या जीवनात सुखसमृद्धी येते. अशी पण कामे आहेत की जी या दिवशी आपल्याला करायची नसतात. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील आणि लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरामध्ये राहील. तर आपल्याला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासू नये असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या नियमांचं पालन करा, नक्की लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्याचबरोबर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने किंवा स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, कारण असे काही रंग आहेत की जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपण ते रंग परिधान केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्की प्रसन्न होईल. पण काही रंग या दिवशी पूर्णपणे टाळायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन तुम्ही फक्त या शुभ मुहूर्तावर अडीच तासाच्या काळामध्ये करा, त्या पूजनाचं फळ तुम्हाला संपूर्ण मिळेल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मी म्हणजे नेमकं काय, तर लक्ष्मी ही सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर सौंदर्य शांती सत्य यांची अधिष्ठात्री देवी आहे. लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानले जाते. लक्ष्मी कोणाच्या घरात अखंड टिकून राहते तर जिथे स्वच्छता आहे, शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीचा मानसन्मान केला जातो, तिला आदरानं वागवलं जातं, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिचं मनोभावे पूजन केलं जातं, अशा घरात तिला राहायला आवडतं. लक्ष्मी म्हणजे सोनं, पैसा, धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर हे सर्व लक्ष्मी मानलं जातं आणि यापैकीच आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमावण्यासाठी दिवस रात्र झटत असतो. ती स्थिर राहावी यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतो. पण त्याबरोबरच आपण जर काही नियम पाळले तर आपल्या घरात लक्ष्मी माता कायम टिकून राहील. तर आता दिवाळी येते, अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजनाचा सर्वात मोठा दिवस असतो. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदी व मंगलमय आहे. या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वजण आपल्या ऐपतीनुसार, इच्छेनुसार मनोभावे लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. अंगणात रांग, दारामध्ये पणत्या लावतो, आकाशकंदील लावतो, लाईट्स, तोरण हे सर्व लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपण लावत असतो. हे सर्वजण करतात. पण त्याबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवसांमध्ये सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या घरामध्ये जे काही धूळ, जाळी, जळमटं, केरकचरा असेल तो आधी आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. आपलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लक्ष्मीला पूजन करायचं आहे. कारण धूळ, कचरा, जाळी, जळमटं, तुटक्या फुटक्या वस्तू यांना अलक्ष्मी समजलं जातं आणि जिथं अलक्ष्मीचा वास असतो तिथं लक्ष्मी नांदत नाही.
त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये गौमूत्र शिंपडायचं, त्यामुळं आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं आणि मग आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करत असते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा शोधू लागते, जिथं चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी लक्ष्मीला राहण्यास आवडते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी योग्य मुहूर्तावर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी शक्यतो नवीन आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. ज्यांना नवीन वस्त्र घालणं शक्य नाही त्यांनी किमान स्वच्छ आणि धुतलेले कपडे घातले तरी चालतील. मात्र या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला जातो, कारण असे काही रंग आहेत की जे चांगले रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतात आणि काळ्या रंगामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काळा रंग घालणं पूर्णपणे टाळायचं आहे. तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. मात्र महिलांनी लक्ष्मीपूजन करत असताना शक्यतो लाल रंगाची साडी अवश्य नेसा, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा शुभ मानला जातो. पूजेमध्ये सुद्धा शक्यतो लाल रंगाचा वापर केला जातो, मग ते देवाखाली असो नसो किंवा देवीच्या डोक्यावर चुनरी असो. या प्रकारे लाल रंगाचं महत्त्व खूप आहे. पण तुम्हाला जर लाल रंग परिधान करणं शक्य नसेल तर तुम्ही केशरी, पिवळा, हिरवा या रंगाचे कपडे पण परिधान करू शकता. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. लाल रंगाबरोबर केशरी रंगसुद्धा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. तसंच केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी रंगाचा होता. त्यामुळे केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचं प्रतीक आहे. त्यामुळे केशरी रंगामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद, ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो लक्ष्मीपूजन करताना लाल, पिवळी किंवा केशरी, हिरवी अशा प्रकारच्या साड्या नेसू शकता. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी शक्यतो साजशृंगार करावा. तुम्हाला जास्त काही साजशृंगार करणं शक्य नसेल तर किमान अंगावर साडी, हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी अवश्य घालाव्यात. बघा, या शुभ दिवशी लक्ष्मीचं पूजन करत असताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावेत. त्यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी यामुळे येत असते. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर लक्ष्मीला पूजन बरोबरच लक्ष्मीपूजनबरोबर शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी व मंगलमय असावं. या दिवशी आपण घरात चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्याशाप अशा गोष्टी करू नयेत. तसंच या दिवशी वासना, क्रोध, लोभ यापासून दूर राहावं. या दिवशी खोटं बोलणं टाळावं आणि सत्याचं अनुकरण करावं. मनावर संयम ठेवावा, कोणालाही अपशब्द बोलू नये. या दिवशी आपले आचरण चांगले असावे, कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीचे पूजन करत असतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला कसं फळ मिळेल. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करू नये. त्याबरोबरच या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नये, कारण अशी काही कामं करणं म्हणजे आपल्या घरामध्ये एक दारिद्र्य आणणं होय. त्याबरोबरच या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना विराजमान असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळं अशा शुभ दिवशी तरी आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करतो, म्हणजे तिन्ही सांजेला करतो, तर त्यावेळीसुद्धा आपल्या घराचे खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. या दिवशी किमान रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आपल्या खिडक्या आणि दरवाजे सुरू ठेवावे असं सांगितलं आहे. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल तर त्या स्त्रीने तो दिवस तेवढा विटाळ पाळावा. त्यांनी घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता. आपली मुलं असतील, मुली असतील, पुरुष कोणीही ही पूजा करू शकतो. आणि ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे त्यांनी मात्र या दिवशी पूजा करू नये, कारण लक्ष्मी पूजनाला सात्विकता आणि पावित्र्य राखलं गेलं पाहिजे याची मात्र काळजी घ्यावी, कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात विराजमान झालेली असते. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे आपण स्वच्छता, शांतता, सात्विकता, पावित्र्य ठेवलं तर ती आपल्या घरामध्ये नक्कीच टिकून राहते. हा नियम मात्र मैत्रिणींनो लक्षात ठेवायचा आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस दिवाळीत सर्वात महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरात चुकूनही मांसाहार करू नका किंवा बाहेरही आपण तामसी पदार्थ खाऊ नका. घरातील सर्व व्यक्तींनी या नियमांचं पालन करावं, कारण लक्ष्मी पाहत असते की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो. त्यामुळं अशा शुभ दिवशी तरी आपण काही नियमांचं आणि संयमाचं पालन करणं गरजेचं आहे. आपल्या घरात धनधान्य, सुखसमृद्धी, पैसे, ऐश्वर याचे आपल्याला कधीच कमी पडू नये यासाठी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. आणि आपण अशा काही गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्याला हवं तेवढं पूजेचं फळ मिळत नाही. तसंच या दिवशी महिलांचा आदर करावा, कारण लक्ष्मी ही स्त्री शक्तीचं रूप आहे. ती विष्णूंची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचा मानसन्मान केला जातो, तिला आदरानं वागवलं जातं, त्या घरामध्ये लक्ष्मीला आवडतं राहायला. अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारं सुख स सौख्य यासाठी त्याला जी लक्ष्मी धन पैसा हवा असतो तो प्राप्त व्हावा यासाठी हे पूजन असतं आणि यासाठी आपण या नियमांचं पालन केलं तर आपल्याला नक्की प्रसन्न होईल माता लक्ष्मी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहील. तसेच बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिलांनी उशिरापर्यंत झोपणं टाळावं, घराची साफसफाई आणि पूजा वेळेवर करावी आणि साडीचा रंग निवडताना शुभ रंगांना प्राधान्य द्यावं. लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी, यामुळे घरात सुख आणि समृद्धी दोन्ही टिकून राहते. तसंच वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती घरात आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. बसलेली लक्ष्मी घरात स्थिर धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती आणणं टाळावं. उभी लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचे किंवा धन अस्थिर ठे असण्याचे प्रतीक मानलं जातं. तसंच अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत असल्यास ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेचं वाहन घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे. त्यामुळं जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. तसंच लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शकता. सोनं, चांदी, पितळ किंवा मातीची सुद्धा मूर्ती तुम्ही निवडली तरी चालेल. लक्ष्मी मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. तसंच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजे बाथरूमजवळ मूर्ती ठेवणं टाळावं. लक्ष्मी मातेची मूर्ती भिंतीला चिटकवून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडंसं अंतर असावं. एकवीस ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मी पूजन आहे. या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यानं घरात सुख समृद्धी नांदेल असं मानलं जातं. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदयतिथीनुसार साजरा केला जातो, त्यामुळं उदयतिथी खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अमावस्या ही एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेला करायचं की एकवीस तारखेला ऑक्टोबरला करायचं असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं उदयतिथीनुसार एकवीस नोव्हेंबर या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी ठरणार आहे, कारण भारतीय शास्त्रात उदयतिथीलाच महत्त्व आहे. एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी मातेचं पूजन करता येईल. पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितला आहे आणि हा शुभ मुहूर्त जवळपास दोन तास तीस मिनिटांचा सर्वात शुभ मुहूर्त आहे. तर मैत्रिणींनो, या काळामध्येच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांची अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.